Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. पुण्यातील सुप्रसिद्ध शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालयाची नवीन शाखा सोलापुरातील बाळे येथे बार्शी टोल नाक्याजवळ रुग्णांच्या सेवेसाठी सुरू होत आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून पुणे शहरात नेत्ररुग्णांना उत्तम सेवा पुरवणाऱ्या या प्रसिद्ध रुग्णालयाच्या विस्तारामुळे सोलापूर आणि परिसरातील रुग्णांना स्थानिक पातळीवर तत्पर आणि उच्च दर्जाची वैद्यकीय सुविधा उपलब्ध होणार आहे. रुग्णालयाचे सहयोगी संचालक सुधीर सुधाळ यांनी सांगितले की ही शाखा सुसज्ज इमारतीत स्थापन करण्यात आली असून अद्ययावत उपकरणे आणि तंत्रज्ञानाचा वापर करून नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया आणि उपचार सुविधा पुरवल्या जाणार आहेत. याशिवाय रुग्णांसाठी विशेष वाहतूक व्यवस्था, तात्काळ अपॉइंटमेंट आणि परवडणाऱ्या दरांवर सेवा उपलब्ध करून दिली जाईल. सोलापूर जिल्ह्यातील रुग्णांना आता प्रवासाचा त्रास कमी होईल आणि नेत्र आरोग्याची काळजी घेणे सोपे होईल, असे सुधाळ म्हणाले. पंचवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या उद्घाटन समारंभात स्थानिक नेते, वैद्यकीय तज्ज्ञ आणि रुग्ण उपस्थित राहणार आहेत. या समारंभाबाबत अधिक माहितीसाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात येणार आहे. यासाठी सर्व प्रसारमाध्यमातील पत्रकारांना उपस्थित राहण्याचे आवाहन सुधीर सुधाळ यांनी केले आहे. शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालयाने पुण्यात लाखो रुग्णांना सेवा पुरवल्या असून आता सोलापूरमध्येही त्याचा विस्तार करून शहर आणि ग्रामीण भागातील नेत्रविकारांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न आहे. रुग्णालयाच्या या पुढाकारामुळे नेत्र आरोग्य जागरूकता आणि उपचार सुविधा वाढतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
शंकरशेठ साबळे I hospital Solapur बाळे येथील याचं रितसर उद्घाटन आपण पंचवीस सप्टेंबर पंचवीस नोव्हेंबरला करत आहोत. तर माझी या निमित्ताने सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की तुम्ही चोवीस तारखेला जो आपला जो प्रेस कॉन्फरन्स आहे ते तिथे स- नक्की सहभागी व्हावं, कारण आम्हाला तुमच्यातर्फे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये हा मेसेज द्यायचा आहे की आपलं हे अद्ययावत हॉस्पिटल हे रुग्णसेवेसाठी सज्ज आहे. याच्यामध्ये सर्व गरिबांना त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट असो, आधार कार्ड असो किंवा कुठलेही रेशन कार्ड असो, त्याच्या म्हणण्यानुसार आपण त्यांना फ्री मोतीबिंदूची सेवा देतो. आतापर्यंत आम्ही गेल्या दोन महिन्यात हजारवरती आम्ही ऑपरेशन्स केलेले आहेत आणि मला आनंद वाटतो की याच्यामध्ये लोकांनी अतिशय चांगला हिरिरीने भाग घेतला आहे. तुमच्यातर्फे मला हा सर्व सोलापूर जिल्हेकरांना सुद्धा विनंती करायची आहे की त्यांनी कृपया या हॉस्पिटलच्या सेवेचा पूर्ण लाभ घ्यावा आणि आपल्या गावामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये कोणीही मोतीबिंदूने त्रस्त राहू नये याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि आम्हाला त्या दृष्टीने मदत करावी. धन्यवाद.